ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेचा प्रभाग मुकादम संजय पेडामकर याला दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना अँटी करप्शन ठाणे पथकाने रंगेहात अटक केली आहे. अनधिकृत शोरमा हातगाडी लावण्यासाठी दर महिना तीन हजार रुपयांची मागणी केली होती, परंतु तडजोडीअंती दोन हजार रुपये घेताना अटक करण्यात आली. संजय पेडामकर हा प्रभाग समिती कार्यालय चार या ठिकाणी प्रभाग मुकादम म्हणून काम पाहत होता. शिवमंदिर परिसरात तक्रारदार दीपक ठाकूर याचे अनधिकृत चार शोरमा हातगाडी लावण्याचा व्यवसाय आहे. त्यावर कारवाई होऊ नये म्हणून संजय याने प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये लाच देण्याची मागणी केली. याविषयी दीपक ठाकूर यांनी ठाणे अँटी करप्शन पथकाकडे तक्रार दाखल केली होती. बुधवारी रात्री शिवमंदिर परिसरात सापळा रचून संजय पेडामकर याला दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. दरम्यान उल्हासनगर महापालिकेत लाच स्वीकारण्याचे प्रकार वाढले असून भ्रष्टाचारही फोफावत आहे. यावर महापालिका आयुक्त अंकुश आणतील का असा प्रश्न आता नागरिकांमध्ये पडला आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.